नवीन चष्माचा विचार करताय? नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारा पाहिजे, तर आजच भेट द्या चष्मागृहाला. येथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी एकूण 30% सवलत, पोलराईज सनग्लासेस 40 ते 50% सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. कोणत्याही ब्रँडेड फ्रेम्सवर मिळवा 50% सूट. आजच भेट द्या चष्मागृहाला. आमचा पत्ता: 87 टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. Mobile number 7030785757.
नॅशनल रेल्वे मजदूर युनियन मिरज शाखेची त्रैवार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. नॅशनल रेल्वे मजदूर युनियनचे AGS assistant general secretary comrade Vivek Nair, Pune मंडल अध्यक्ष कॉम्रेड संदीप शेलार, मंडल सचिव कॉम्रेड विजय लोखंडे तसेच ADS comrade M Solomon व बहुसंख्य रेल्वे कर्मचारी उपस्थित होते. सदर कार्यक्रमात 3 वर्षासाठी संघटनेची बॉडी ठरवण्यात आली. त्यामध्ये मिरज जनरल शाखेचे सचिव म्हणून कॉम्रेड मंजूर शेख, शाखेचे अध्यक्ष कॉम्रेड दीपक तोडकर, तसेच मिरज मेकॅनिकल शाखेचे सचिव कॉम्रेड श्याम पीटर व अध्यक्ष म्हणून कॉम्रेड कप्तान सिंग यांची निवड करण्यात आली.